नमस्कार, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की माणसाने कायम शरीरावर प्रेम करावं, जिभेवर प्रेम करू नये. कारण जर आपण जिभेवर प्रेम केलं तर आपण जिभेसाठीच खाऊ व जिभेला ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी शरीराला लागतात का? तर त्याचे उत्तर नाहीये. कारण जिभेला काय लागत असतं? तर जिभेला चटपटीत लागत असतं, म्हणजेच तिखट. गोड लागत असतं, म्हणजेच काय? साखर. खारट लागत असतं, म्हणजेच काय? मीठ. आणि ह्या तीन गोष्टी, तिखट, साखर आणि मीठ, ह्या गोष्टी शरीराला लागत नाहीत, पण ते जिभेला लागतात. ते फक्त जिभेचे चोचले आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की माणसाने आहार घेताना कायम कुठल्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की माणसाने आहार कसा घेतला पाहिजे, किती घेतला पाहिजे, कुठल्या प्रमाणात घेतला पाहिजे, कधी घेतला पाहिजे. पण आपण ह्या गोष्टीचा विचार न करता आपण फक्त आपल्या जिभेचा विचार करतो आणि त्यामुळे काय होतं तर अनेक अशा समस्या निर्माण होतात. तुम्ही पहा, तुम्हाला कधी जनावर साखर, मीठ आणि तिखट खाताना पाहिले का? तर ह्याचं उत्तर नाही असं आहे. पण माणूस मात्र ह्याच्या उलट करतो. आपण साखर, मीठ आणि तिखट ह्या गोष्टीवर जास्त जोर देतो आणि शरीराला जे काय पौष्टिक आहे त्या गोष्टी आपण खात नाही. म्हणून आपल्याला डायबिटीज, ओबेसिटी, ब्लड प्रेशर अशा गोष्टी जडतात, असे आजार जडतात आणि ह्या आजार जनावरांमध्ये नाहीत बरं का. म्हणून मी आज तुम्हाला सल्ला देणार आहे की जर तुम्ही शरीरासाठी जर आहार घेतला तर तुम्ही कायम पौष्टिक राहाल व जर तुम्ही जिभेचा विचार करून आहार घेतला तर मात्र तुम्हाला अनेक असे आजार होतात. बघा, तुम्ही विचार करा, जर तुम्ही साखरेचं अतिप्रमाणात सेवन केलं तर तुम्हाला डायबिटीज होऊ शकतं किंवा तुमचं वजन वाढू शकतं, म्हणजेच तुमची ओबेसिटी होऊ शकते. जर तुम्ही मिठाचं जास्त प्रमाणात सेवन केलं तर तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास होऊ शकतो. जर तुम्ही तिखट जास्त खात असाल तर तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढणार, तुम्हाला मूळव्याध होणार, तुम्हाला पित्ताचा त्रास होणार. म्हणून साखर, मीठ आणि तिखट हे फक्त जिभेलाच महत्वाचं आहे, शरीराला नाही. म्हणून मी तुम्हाला आज सांगणार आहे की फक्त आणि फक्त शरीराला जी गोष्ट पोषक आहे त्याचीच तुम्ही आहार घ्या आणि तसाच तुम्ही आहार घ्या. म्हणून मी सांगत आहे, जिभेवर प्रेम करू नका मित्रांनो, शरीरावर प्रेम करा आणि शरीराला जी गोष्ट लागणार आहे तीच गोष्ट आहारामध्ये घ्या. धन्यवाद.